नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण संध्याकाळच्या वेळी किंवा मधल्या वेळेस खाण्यासाठी शेंगदाण्याचा एकदम लवकर होणारा चटपटीत चाट तयार करणार आहोत. मी एक वाटीभर कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे खाणे अतिशय फायदेशीर आहे. या शेंगदाण्यांना गरिबाचा बदाम मानले जाते, कारण यामध्ये प्रथिने, फायबर भरपूर प्रमाणात आहेत. मुठभर जरी शेंगदाणे खाल्ले तरी आपले पोट भरते. पर्यायाने वजन कमी करण्यासाठी देखील शेंगदाणे खाल्ले जातात. शेंगदाणे नेहमी भाजून, तळून किंवा उकडून खाल्ले जातात. त्यातल्या त्यात उकडलेले शेंगदाणेही खाण्यास अतिशय फायदेशीर आहे. यामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असते, ते हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. तसेच ग्लायसेमिक इंडेक्स यामध्ये कमी असतो, त्यामुळे आपल्या रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्याचे कार्य देखील शेंगदाणे करतात. ओमेगा 6 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपली त्वचा कोमल व चमकदार बनते. भिजवलेले शेंगदाणे जर खाल्ले तर स्मरणशक्ती चांगली राहते, तसेच डोळ्याचे आरोग्य देखील चांगले राहते. एक ना अनेक प्रकारे पौष्टिक असलेले हे शेंगदाणे आहेत. चाट करण्यासाठी वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत, ते कुकरच्या डब्यामध्ये घालून घेत आहे. हे शेंगदाणे आपल्याला कुकरमध्ये उकडून घ्यायचे, त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. पाव चमचा मीठ घालू, थोडीशी हळद. उकडताना जर आपण शेंगदाण्यामध्ये मीठ हळद घातली तर ते शेंगदाणे चवीला चांगले लागतात. डबा कुकरमध्ये ठेवून घेतलेला आहे. गॅसच्या छोट्या बर्नरवर कुकर ठेवलेला आहे. याला केवळ एकच शिट्टी होऊ द्यायची. शेंगदाणे उकडायला ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण कांदा, टोमॅटो, गाजर, काकडी चिरून घेऊया. काकडी व गाजरचं साल काढायचं आहे, एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. सुरीने चिरा किंवा व्हेजिटेबल कटर असेल तर त्याने कट केलं तरी चालेल. गाजर, काकडी, टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक शिट्टी झाली, गॅस बंद करून घेऊया. कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला शेंगदाणे बाहेर काढून घ्यायचे. कांदा देखील स्वच्छ धुवून चिरून घेऊया. याप्रमाणे एकदम बारीक चिरून घ्यायचे, खिसून घ्यायचं नाही. खिसून घेतलं तर हे खूप पाणी पाणी होतं, त्यासाठी एकदम बारीकच चिरून घ्यायचंय. काकडी चिरायच्या आधी मात्र कडू किंवा गोड बघून घ्यायचं. शेंगदाणे हे उकडून झालेले आहेत, यातील पाणी काढून घेऊया. या बाउलमध्ये उकडलेले शेंगदाणे काढून घेऊया. यामध्ये गाजर घालून घेऊ, टोमॅटो, काकडी, कांदा. यामध्ये 1 चमचा चाट मसाला घालून घ्यायचा, पाव चमचा मिरेपूड. शेंगा उकडताना मीठ घातलं होतं, थोडंसं काळं मीठ घालून घ्यायचं. काळं मीठ नसेल तर साधं मीठ घातलं तरी चालेल. लिंबूचा रस, चमचाभर लिंबूचा रस घेतलेला आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
शेंगदाणे उकडून एकदम पौष्टिक असा आपला चटपटीत चाट खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला आता हा खाण्यास घेऊया. प्लेटमध्ये हा चटपटीत चाट घ्यायचा आहे. यावर थोडीशी सेव घालून घेऊया, थोडीशी कोथिंबीर. चला एकदम पौष्टिक हेल्दी असा आपण हा चाट खाऊया. मुठभर हा चाट खाल्ला तरी आपल्याला भूक लागणार नाही. वजन कमी करायचे असेल तर असा चटपटीत चाट घरी नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना सेंड करा. कशी वाटली मला कमेंट करून सांगा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.